आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो, नमस्कार. Maha JOB ALert या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण रोज नवनवीन सरकारी नोकरीच्या संदर्भात नवीन अपडेट देत असतो. जिल्हा न्यायालय पुणे येथील जिल्हा विधी सेवा प्राधिकरण विभागात पदवीधर असलेल्या उत्तीर्ण उमेदवारांना नोकरी मिळविण्याची ही उत्तम संधी उपलब्ध आहे. पदांनुसार पात्रताधारक असणाऱ्या पुरुष व महिला उमेदवारांकडून अर्ज फक्त जाहिराती सोबत दिलेल्या विहित नमुन्यात मागविण्यात आले आहे. पदाचे नाव व आवश्यक शैक्षणिक पात्रता बघूया. पदाचे नाव receptionist cum data entry operator. पात्रता पदवीधर (ग्रॅज्युएट). कोणत्याही शाखेतील पदवीधर उमेदवार चालेल. उमेदवाराकडे संगणक ज्ञानाचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. इंग्रजी टायपिंग 40 शब्द प्रति मिनिट व मराठी टायपिंग 30 शब्द प्रति मिनिट आवश्यक. उमेदवाराला इंग्रजी, मराठी आणि हिंदी या भाषांचे ज्ञान असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा काय दिली आहे ते बघूया. उमेदवाराचे वय 18 वर्षांपेक्षा कमी नसावे आणि 38 वर्षांपेक्षा जास्त नसावे. तसेच उमेदवार हा महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असावा. आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आपल्या Maha JOB ALert चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे रोज येणारे नोकरीविषयक जाहिरातींचे नवीन अपडेट आपल्याला वेळेवर मिळतील. अर्ज कसा करावा? 1. इच्छुक उमेदवारांनी जिल्हा न्यायालय पुणे यांच्या https://pune.dcourts.gov.in/ या अधिकृत संकेतस्थळावरून रिक्रुटमेंट या टॅबवर क्लिक करून सविस्तर जाहिरात व अर्जाचा नमुना डाउनलोड करून घ्यावा. पुणे जिल्हा न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर सविस्तर जाहिरात उपलब्ध आहे. सदर लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देण्यात आली आहे. 2. उमेदवारांनी आपले भरलेले अर्ज व स्वतः साक्षांकित केलेल्या झेरॉक्स प्रतीसह नोंदणीकृत पोस्टाने म्हणजे रजिस्टर पोस्टाने किंवा हाताने समक्ष जिल्हा विधी सेवा प्राधिकरण पुणे यांच्या दिलेल्या कार्यालयाच्या पत्त्यावर जाहिरातीत दिलेल्या विहित नमुन्यातील अर्ज पाठवावेत किंवा सबमिट करावे. 3. अर्ज जमा करण्याची शेवटची तारीख 28 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत असणार आहे. सदर दिनांक व वेळेनंतर प्राप्त झालेला अर्ज विचारात घेतले जाणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. 4. पात्र उमेदवारांनी त्यांचे अर्ज विहित नमुन्यात कागदपत्रांच्या स्वयंसाक्षांकित प्रतींसह सादर करावे. अर्जासोबत स्वतः साक्षांकित केलेल्या झेरॉक्स प्रती जोडणे आवश्यक आहे. अर्ज सादर करण्याचा पत्ता. प्रति माननीय सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, पुणे जिल्हा व सत्र न्यायालय, नवीन इमारत, शिवाजीनगर, पुणे, पिनकोड 411005. उमेदवाराने विहित नमुन्यातील अर्ज भरल्यानंतर पोस्टल लिफाफ्यावर receptionist cum data entry operator या पदाकरिता अर्ज असे स्पष्टपणे नमूद करणे आवश्यक आहे. अर्जासोबत कोणत्याही प्रकारची परीक्षा शुल्क लागणार नाही. परीक्षा कशी होणार? पात्र उमेदवारांची एकूण 60 गुणांची परीक्षा होणार आहे. त्यात इंग्रजी टंकलेखन परीक्षा 20 गुणांकरिता 40 शब्द प्रति मिनिट वेगाने होणार आहे. त्यात 10 मिनिटात 400 शब्द असणार आहे. मराठी टंकलेखन परीक्षा 20 गुणांकरिता 30 शब्द प्रति मिनिट वेगाने होणार आहे. त्यात 10 मिनिटात 300 शब्द असणार आहे. इंग्रजी व मराठी टंकलेखन एकूण 40 गुणांची व यशस्वी उमेदवारांची 20 गुणांची मुलाखत होणार आहे. वेळेत प्राप्त झालेल्या सर्व अर्जांची छाननी केल्यानंतर मर्यादा, पात्र उमेदवारांची यादी आणि सदर पदाच्या भरतीबाबत पुढील अधिसूचना जिल्हा न्यायालय, पुणे यांच्या https://pune.dcourts.gov.in/ अधिकृत संकेतस्थळावर आणि जिल्हा विधी सेवांच्या सूचना फलकावर प्रसिद्ध केली जाईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख 28 फेब्रुवारी 2024 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. नवनवीन सरकारी नोकरीविषयक जाहिरातींचे अपडेट व जनरल नॉलेज संदर्भात माहिती फ्रीमध्ये मिळविण्यासाठी आपल्या Maha JOB ALert चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.